जुन्या विडी घरकुल भागातील नागरिकांना माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी धीर देत त्यांच्या चहा नाश्त्याची सोय केली.
जोरदार पावसामुळं जुन्या विडी घरकुल भागात अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळं अनेकांचं संसारोपयोगी साहित्य पाण्यात गेलं. दरम्यान या भागाचे माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी तात्काळ पालिका प्रशासनाला पाण्याचा निचरा करण्यास सांगितलं. तसंच विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीनं पावसाच्या पाण्यानं प्रभावित झालेल्या नागरिकांना चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय केली. दरम्यान यावेळी नागरिकांनी जेवणाची सोय केल्याबद्दल माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांचे आभार मानले.
पहाटे 3 वाजेपासून खूप पाऊस पडलेला आहे घरकुल भागात आणि आम्ही पहाटे 5 वाजता महेश कोठे यांचा चिरंजीव प्रथमेश दादा कोठे यांना फोन केल्याबद्दल त्यांनी लगेच येऊन महापालिकेच्या यंत्रणा लाभवले सर्व आणि सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलेत आणि पूर्ण पूर्ण घरकुलमध्ये कसे पाणी बाहेर जात आहे त्याच्या मार्गी लागायला प्रथमेश दादा कोठे यांचं सहकार्य खूप लाभलं आणि सगळ्या सर्वांचा नाश्त्याचा बंदोबस्त केलेत आणि आता जेवणाचा बी सोय चालू आहे. सर्व नागरिकांना कोणाच्या घरात पाणी आहे त्यांच्या घरात जेवण नाश्त्याची सोय विष्णू महेश प्रतिष्ठानचे आमचे प्रथमेश दादा कोठे यांच्या हस्ते वाटप चालू आहे.
गेल्या रात्री 3 पासून पहाटे पाऊस चालू आहे. या पावसामध्ये तुळशांती नगर असेल, प्रियदर्शन असेल, एफ ग्रुप असेल, जे ग्रुप असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा या ठिकाणी फ्लो आलेला आहे आणि हे नैसर्गिक आपत्ती असून त्यामध्ये अनेक भागातील घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत. आता सकाळपासून विष्णू महेश प्रतिष्ठान आमचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सकाळी उपीटची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता जेवण या ठिकाणी आम्ही सगळ्या घरोघरी ज्या ठिकाणी पाणी आहे त्या घरामध्ये आम्ही पोच करण्याचा प्रयत्न करत.